सो आम्ही सर्व येत होतो इकडं, तर समोरून येणाऱ्या पोलिसांची गाडी होती ती आणि त्यांनी डायरेक्ट जोरात उडून दिलं. त्यांनी जोरात उडून दिलं. त्याच्यानंतर त्यांच्या लोकांनी सांगितलं ते पिलेले होते.
आम्ही ना दिल्ली गेटपासून येत होतो इकडं आपलं सिद्धिबागेकडं आणि आम्ही म्हणजे नाही का डाव्या साईडने होतो. तो काय झालं, पोलीसवाला पिलेला होता आणि त्यांनी काय केलं, डायरेक्ट अशी आडवी गाडी घातली. म्हणजे पलीकडून तो डाव्याच साईडने होता, पण तो एवढा पिलेला होता आणि त्याला सुधारला नाही, डायरेक्ट आडवी गाडी घातली, डायरेक्ट डावीकडे आला उजवीकडून. आणि आमची गाडी हळू होती, डायरेक्ट जागेवर थांबलो, जागेवरच पडलो आम्ही. पण त्याला उतरलो आणि तरी पण सुधार आम्ही बोलतोय काय झालं लोकांनी, तरी त्याला सुधारणा काय नाही काय नाही.
कोणाला मार लागलाय काय?
आकाश बोर्डे म्हणून आहे ना, त्याला लागलं, त्याचं पायाला लागलं जास्त, आणि प्रदीप सरोदेला तोंडाला लागलं, मला पण मुक्का मार लागला होता.
काय तुमची मागणी आहे काय थोडक्यात?
मागणी म्हणजे आता काय केस करायची आणि बघायची.
ओके, बस झालं.